नमस्कार. बऱ्याच वेळा मी कमेंटद्वारे बघितलं की मला सांगितलं गेलं की हे फ्रंट आहे आणि हा साईडचा पीस आहे तो प्रिन्सेस कटचा, तर तो पॉइंटला मॅच होत नाहीये, कमी जास्ती होतं, तर ते का होत असेल दादा, तर सांगा म्हणालेत. तर मी तुम्हाला सांगणार आहे, चला मग. तर हा फ्रंट आहे, तर याचा आपण सेंटरचा एक चटका मारून घ्यायचा, जेणे की आपल्याला इथे पोहोचण्यासाठी. शिवाय हा दुसरा पण फ्रंटचा चटका आपण मारून घेतलेला आहे. तर आधी काय करायचं माहिती आहे का, हे सरळ भाग आहे आणि हा क्रॉस भाग आहे, तर याला आपण आहे ना थोडंसं बोट ठेवून असं जिराव करून घ्यायचं, कारण हे क्रॉस भाग असतं, लांबलं जातं. थोडासा जिराव करून घेतलं की हे जिरलं जातं, आलं का लक्षात. आणि मग त्यानंतर हा पीस असा ठेवायचा आणि याच्या खाली याच्यावरतून हा पीस ठेवायचा आणि बरोबर मॅच करून बघा हे व्यवस्थित खालचा भाग ओढता धरायचा आणि हे नरम ठेवायचं. नरम ठेवल्यानंतर ना कसं व्यवस्थित बसतं. आणि इथं सेंटर आहे जो जो चटका आपण मारलेला तो या चटक्याला चटका आपण हळूहळू अलगद असा मॅच करत यायचं. जोपर्यंत हा चटका येत नाही तोपर्यंत आपण त्याला मॅच करत प्रयत्न करायचा. मग इथं मॅच झालं, मग त्यानंतर खालचा भाग असा व्यवस्थित धरायचा आणि हे बघा खालचा भाग ओढून धरायचा, वरचा भाग नरम ठेवायचा आणि याला हे बरोबर फिट करून घ्यायचं. त्यानंतर ना आपण दुसरी टीप डबल मारायची, जेणे की ते व्यवस्थित फिटिंग होतं. हे बघा, हे झाल्यानंतर ना तुम्ही बघू शकता की व्यवस्थित याला नख मारून घ्यायचं. नख मारल्यानंतर ना हा भाग समोरल्या भागाला टाकायचा. हा, आणि हा उंचवटा असा येतो, पण ह्याला उंचवटा कमी येत असेल तर इथं आपण हाफ कटोरीसारखा एक डाच असतो, तो डाच मारून घ्यायचा, तर अगदी पाव इंचाच्या आतमध्ये. हे बघा, आणि त्यानंतर ना बघू शकता तुम्ही की हे बघा इथं नख मारल्यानंतर ना हे प्रिन्सेस कटचा बरोबर उठाव येऊ शकतो. आला का लक्षात? हे बघा, ह्या पद्धतीने तुम्ही साईडचा पीस जोडू शकता, म्हणजे बरोबर इथं सेंटरला येईल. करा प्रयत्न, नक्की होईल.